लग्न समारंभाकरिता प्रत्येक सावनेरकराची पहिली पसंत बालाजी सेलिब्रेशन्स लॉन व hall Saoner. Birthday party, engagement, marriage, reception व इतर सर्व प्रकारच्या कार्यक्रमाकरिता हजारो सावनेरकरांची पहिली पसंत. Lawn area, dining area, parking area, special rooms, kitchen, catering, parking guard, stage area, exciting decoration and beautification and more. तर आजच बुक करा श्री बालाजी सेलिब्रेशन्स हॉल व लॉन सावनेर. लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. सावनेर तालुक्यातील केळवद येथे दिनांक तीन जानेवारी शुक्रवार रोजी सती अनुसया मंगल कार्यालय केळवद येथे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून लाभलेले महाराष्ट्र राज्याचे लघु उद्योग महामंडळाचे अध्यक्ष जयदीपजी कवाडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष गीतांजलीताई वानखेडे, प्रशांत वानखेडे, प्रफुल्ल कापसे, शामरावजी डांबरे, भगवानजी चांदेकर, मोहनजी छत्रे, दिनेशजी इंगोले प्रमुख उपस्थिती म्हणून लाभले होते. या कार्यक्रमाचे संचालन शामरावजी डांबरे यांनी केले. समर्थ बहुउद्देशीय संस्था नागपूरच्या सहकार्याने रोगनिदान शिबिर पार पडले. डॉक्टर पल्लवी बोरेकर, डॉक्टर विकास गुप्ता, डॉक्टर प्रीती गांजरे इत्यादी डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी केली. यावेळी शेकडो नागरिकांनी बीपी, शुगर, इसिनो, सोनोग्राफी केली व चष्मे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी रमेशजी बागडे, राहुलजी राऊत व चौरे सर यांनी परिश्रम केले. यावेळी महाराष्ट्र राज्य लघु उद्योग महामंडळाचे अध्यक्ष जयदीपजी कवाडे यांनी उपस्थितांना संबोधित केले व लघु उद्योग महामंडळाच्या विविध योजनांची माहिती उपस्थित नागरिकांना दिली.
लघु उद्योग महामंडळाच्या अध्यक्षपदी राज्यमंत्री देऊन माझा सन्मान केलेला आहे. आणि आपल्या गावातील बचत गट असतील, इतर कोणते छोटे मोठे व्यवसाय जर का आपल्याला सुरू करत असतील तर माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या सरकारने एक मोठी संधी दिलेली आहे, मला राज्यमंत्र्याचा दर्जा दिलेला आहे. या लघु उद्योग ल-, लघु उद्योगाच्या माध्यमातून अनेक युवकांना आपल्याला रोजगार देता येईल, अनेक महिलांना बचत गटाच्या माध्यमातून आपल्याला आपले स्वतःचे व्यवसाय उभं करता येतील. त्या लघु उद्योग माझ्यासारखा कार्यकर्ताच त्या पदावर आहे, त्या लघु उद्योगाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या गावाचा विकास व्यवसायाच्या रूपानं कसा करता येईल ही जबाबदारी सरपंच म्हणून आपली आहे. आपण कधीही माझ्याकडे या, राहुल भाऊ कापसेजी कधीही माझ्याकडे या, माझ्याकडनं जे काही शक्य असेल लघु उद्योग मंडळाचा अध्यक्ष म्हणून ते मी निश्चितपणे करेन.